North Publications Education Channel मी तुमचं स्वागत करतो. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळे गणित बघत असतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची गणितं बघितली. ती जर गणित जर तुम्ही जर बघितली नसतील तर तुम्ही आय बटनवर क्लिक करून ती गणितं बघू शकता. तर आता बघूया आज कोणतं गणित मी घेऊन आलोय. तर आजचं जे गणित आहे ते कसं आहे, वर्तुळांवरचं आहे आणि वर्तुळांच्या त्रिज्यांचं गुणोत्तर यावरचं आहे. म्हणजे काय तर भूमितीशी रिलेटेड हा एक प्रश्न आहे. तर आता बघा प्रश्न काय, दोन वर्तुळांच्या त्रिज्यांचे गुणोत्तर दोन तीन आहे तर त्यांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर सांगा. तर हा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला पहिला वर्तुळाचे क्षेत्रफळ आणि गुणोत्तर त्रिज्या यातला काय संबंध आहे ते तुम्हाला माहित पाहिजे. वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचे क्षेत्रफळ, तर वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे, तर पाय आरचा वर्ग आणि इथं आर काय, आर काय आहे त्रिज्या. हे जर माहित असेल तर तुम्हाला या प्रकारचं गणित सोड सुटू शकतं किंवा तुम्ही सोडवू शकता. आता इथं बघा गुणोत्तर किती दिले, दोन त्रिज्या आहेत, म्हणजे काय म्हणतो मी आर वन आणि are to. म्हणजे पहिल्या वर्तुळाचं क्षेत्रफळ मी काय म्हणतो क्षेत्रफळ एक आणि दुसरं काय म्हणतो क्षेत्रफळ दोन. तर पहिल्या वर्तुळाची त्रिज्या काय असणार आहे, तर ती काय असणार आहे आर वन. पाय काय असणार आहे, पाय समान असणार आहे. पायची किंमत काय असणार आहे, पायची किंमत कधी बदलणार, ती किती बावीस छेद सात असणार आहे. बावीस छेद सात किंवा तीन पॉईंट चौदा ही पायची किंमत काय असते, समान असते. त्यामुळं पाय आर वन चा वर्ग छेद पाय are to चा वर्ग. तर आर वन काय, तर पहिल्या वर्तुळाची त्रिज्या आणि are to काय दुसऱ्या वर्तुळाची त्रिज्या. क्षेत्रफळ म्हणजेच काय पाय आर वन चा वर्ग हे पहिल्या वर्तुळाचं क्षेत्रफळ आणि क्षेत्रफळ टू म्हणजे काय पाय are to हे दुसऱ्या वर्तुळाचं क्षेत्रफळ. आता बघा पायला पाय काय झाले, कॅन्सल झाले, म्हणजे काय वर्तुळाचे क्षेत्रफळ कशाच्या प्रमाणात असणार आहे, त्यांच्या त्रिज्याच्या वर्गाच्या प्रमाणात असणार आहे. त्रिज्याचा वर्ग म्हणजेच किती, आर वन म्हणजेच किती आहे, दोन आहे. म्हणजे मी दोन आस तीन आहे हे मी कसं म्हणू शकतो, दोन सेंटीमीटर आणि तीन सेंटीमीटर मी असं मानतो, किंवा दोन एकक तीन एकक मी असं मानतो. आता बघा आर वन चा वर्ग म्हणजे काय, दोनचा वर्ग आणि तीनचा वर्ग. दोनचा वर्ग आहे चार आणि तीनचा वर्ग आहे नऊ, म्हणजेच काय म्हणून मी किती लिहिणार मी चार आस नऊ. मी गुणोत्तर कसं लिहिणार, गुणोत्तर आपण कसं लिहितो, मध्ये दोन डॉट देऊन लिहितो, म्हणजे किती चार आस नऊ. तर क्षेत्र याचं उत्तर काय ते बघा, पहिलं तीन आस पंधरा दिले त्यांनी, दुसरं चार आस नऊ आहे, तिसरं नऊ आस चार आणि चौथं काय दोन आस तीन आहे. तर आपलं उत्तर काय आलं, दुसरं चार आस नऊ. तर हा प्रकारचा प्रश्न आला तर तुम्ही डायरेक्ट कसं सोडवणार बघा, त्रिज्यांचे गुणोत्तर बघायचे काय आहे, त्रिज्यांचे गुणोत्तर आहे दोन आस तीन आणि काय विचारले क्षेत्रफळांचे गुणोत्तर, तर याचा वर्ग करायचा म्हणजे दोनचा वर्ग आणि तीनचा वर्ग म्हणजे किती आलं चार आस नऊ. चार आस नऊ हे काय झालं तुमचं डायरेक्ट उत्तर झालं. तर इथं आपला प्रश्न पूर्ण झाला आहे.
ह्या जर प्रश्नाबद्दल जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आता आपण पुढ- नवीन गणिताबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.